नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त असं मालवणी पद्धतीत आपणास चण्याचे द अख्खे चणे असतात त्याचा वापर करून चणे भाजून भरडून जे सारण तयार करतात ती रेसिपी आज मी आपणास दाखवणार आहे. तर आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता. हे चणे वगैरे व्यवस्थित भरडले की मस्त असे आपले सारण तयार होते. तर नक्की रेसिपी पहा. चला तर आपण रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा मंडळी, मस्त असे आपणास चण्याचे चणे भाजून भरडून तुम्हाला कोकणातल्या पद्धतीसारखे करंजा करून दाखवणार आहे. हे मी आपणास दिवाळी स्पेशल करंजा करून दाखवणार आहे. पण कोकणामध्ये चणे भरडून त्याची आपल्याला ही अशा प्रकारची चण्याच्या पिठाची करंजी केली जाते. त्यासाठी आता काय काय लागणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आपल्याला चणे भरडून जेवढं आपल्याला हे दाणे पीठ मिळेल तेवढं आपल्याला गूळ लागणार आहे. म्हणजे आता एक किलो चणे घेतले तरी एक किलो गूळ लागणार नाही, कारण भरडून वगैरे सालं निघून आपल्याला ती डाळ जेवढी मिळेल त्याचं पीठ होऊन थोडंसं आपल्याला त्यातलं गूळ म्हणजे कमी करून ह्यातलं गूळ लागणार आहे. काळ्या तीळ आपल्याला काळ्या तिळाचे वापर करावा लागणार. काळ्या तीळ पौष्टिक पण आहे आणि काळ्या तिळांचा फायदा पण भरपूर आहे आणि चवीला पण छान लागतात आणि दिसायला पण छान दिसतात सारणामध्ये. त्याच्यामुळे काळ्या तिळाचा वापर करायचा. वेलची पावडर लागणार आहे, ही जायफळ पावडर आहे आणि ही सुंठ पावडर आहे. सुंठ घा आणि घातल्यामुळे काय माहिती आहे, चणा असतो ना त्यांनी गॅसेस वगैरे होत नाही, त्यामुळे बा बाद बाधत नाही आपल्याला. त्याच्यामुळे सुंठ पावडर अवश्य वापरायचे. आपण पुरणपोळीमध्ये पण सुंठ पावडर वापरायची जेणेकरून बाधत नाही. त्याच्यामुळे चण्यामध्ये सुंठ पावडर वापरायची. आणि काजू आणि बदाम दहा बारा काजू आणि पाच सहा बदाम असे घेतलेले आहेत. ह्याची पण आपल्याला पावडर करायचे, तुकडे नाही करायचे, कारण त्यामध्ये घातले की चवीला छान लागतात. आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आता मी अर्धा किलो जायसारखं घेतलेलं आहे. आणि आता ही आपल्याला चणे प्रथम भाजून घ्यायचे आहेत. आता आपण पहिले चणे भाजून घेऊया आणि मग गूळ किसून घेऊया. तर चला आता आपण ही प्रोसिजर चणे भाजायची ती प्रथम करून घेऊया. हे बघा, आता आपण प्रथम चणे भाजून घेऊया. हे बघा, आता आपल्याला प्रथम हे चणे भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एकदम फास्ट गॅस नाही करायचा, थोडासा जरासा त्याला थोडा अजून बारीक करायचं, कारण जेणेकरून आतमध्ये पण व्यवस्थित चणे आपले भाजले गेले पाहिजे. आणि अशा प्रकारची करंजी खूप छान लागते. आता हे मी प्रथम आता हे चणे भाजून घेते. हे बघा, आपले हे चणे असे छान भाजले गेले आहेत. तुम्हाला भाजलेले कळायला हवे तर तुम्ही एखादा चणा खाऊन बघा, मस्त असं भाजलेलं कुरकुरीत छान लागतो. चणे हे भाजलेले खायला पण खूप छान लागतात. आता आपण हे चणे काढून थंड होऊ देऊया, तोपर्यंत खोबरं तीळ वगैरे भाजून घेऊया. आता हे मी काढून घेते. हे बघा, आता आपण पहिले काजू आणि बदाम जरा गरम करून घेऊया, कारण आपल्याला मिक्सरमध्ये पावडर करायची आहे, त्याच्यामुळे थोडं गरम करून घेऊया, म्हणजे ती पावडर व्यवस्थित होते आणि व्यवस्थित राहते. यातला थोडासा कच्चापणा निघून जातो. तर मी आता हे थोडे गरम करून घेते.
हे बघा काजू पण छान आपले असं गरम झालं आहे. दहा एक बदाम आहे आणि दहा बारा काजू आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि मग थंड झाल्यावर मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची. हे बघा आता आपल्याला ह्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहे. तीळ मी अर्धी वाटी तीळ घेतली आहे, तुम्ही जास्त अधिक करू शकतात ना, कारण खायला खूप छान लागतात आहे, त्याच्यामुळे तीळ तुम्ही जास्त अधिक केले तरी चालून जातात. आणि आता हे स्लो आणि फास्टच्या मध्ये करून भाजून घेते. भाजले तरच चांगले खायला लागणार दाताखाली, त्यामुळे आता हे व्यवस्थित आपण भाजून घेऊया. हे बघा छान असे आपले तीळ भाजून झाले. हे बघा सफेद सफेद मध्ये मध्ये दिसतंय ते आपले फुटले गेलेले आहेत, त्याच्यामुळे आता हे तीळ आपण काढून घेऊया. व्यवस्थित असे तीळ भाजले गेलेले, भाजलेले करण्यासाठी आपण तुम्ही दाताखाली खाऊन पण बघू शकता. आता हे मी काढून घेते. आता ह्यामध्ये आपण हे खोबरं घालून घेऊया. आम्ही खोबऱ्याचा कीस घेतलेला आहे. हे बघा खोबरं आपल्याला पूर्णपणे मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. आता हे मी व्यवस्थित असं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि परततच राहायचं, म्हणजे व्यवस्थित तो भाजला जातो चारी बाजूनी. आता आपण हा छान असा भाजून घेऊया तांबूस कलर येईपर्यंत. हे बघा आता आपण हे खोबरं छान असं तांबूस कलर येईपर्यंत आता व्यवस्थित भाजून घेऊया. कलर थोडा तपकिरी तपकिरी असा आला पाहिजे, करपवायचं नाही जास्त. आता हे मी भाजून घेते. हे बघा असा कलर आला पाहिजे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे खोबरं काढून घेऊया. मस्त असा कलर आला आणि छान सुगंध पण येतोय. आता हे मी काढून घेते आणि चणे थंड झाले की भरडून घेते. ते तर भरडून घेतल्यावर तुम्हाला ते दाखवते, भरडलेले भरडताना दाखवणार नाहीये, भरडून घेते आधी आणि मग नंतर आपण घरघंटीमध्ये दळून घ्यायचं. हे बघा आता आपण ना मिक्सरमधून अशा प्रकारे भरडून घ्यायचं आणि भरडून झाल्यावरती सुपामधून आथडून त्याची आपण अशी डाळवं काढून घ्यायची. थोडंफार सालं राहतात ते चालून जातं. आता अशा प्रकारे मी करून घेते. हे बघा आता मी हे सर्व भरडून घेतलं आहे. आता आपण मस्त असं मी सुपामध्ये पाखडून घेते, मग तुम्हाला किती मला हे डाळवं भेटले ते तुम्हाला दाखवते. हे बघा आता आपल्याला हे एवढी डाळवं मिळाली आहे. थोडेफार चणे अर्धे अर्धे राहिलेले ते चालून जातात, पण मस्त असे आपलं व्यवस्थित साफ झालं आहे. आणि हे बघा ही एवढी आपल्याला अशी सालं मिळालेली आहे. तर आता आपल्याला हे घरघंटीमध्ये दळून घ्यायचे, तर मी हे दळून घेते आता आणि मग पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा छान असं आपलं पीठ दळ दळून झालेलं आहे. साडेसातशे ग्रॅमच्या थोडंसं अधिक पीठ मिळालेलं आहे आपल्याला, कारण थोडीशी त्याच्यात सालं होती म्हणून, तरी पण खूप छान चवीचं झालेलं आहे पीठ. आता आपल्याला या पिठामध्ये गूळ मिक्स करायचा आहे, तर आता यामध्ये गूळ मिक्स करून घेते. हे बघा आता आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. हा गूळ पण मी साडेसातशे ग्राम घेतलेला आहे.
तुम्हाला कमी अधिक जास्त गोड हवं असेल तुम्ही जास्त पण घेऊ शकता, कारण ह्यामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा पण वापर करणार आहे. आता हे सर्व असं एकत्र करून घ्यायचं आणि हे एकत्र करून घेतलं तरी हे एकजीव होणार नाही, आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे मी आता सर्व एकत्र करून घेते आधी. हे बघा, आता मी हे सर्व गूळ एकजीव करून घेतलेलं आहे, पण आपल्याला आता हे सर्व मिक्सरमधून थोडं थोडं घालून बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी घालून एकजीव करून घेते. हे बघा, आता अशा प्रकारे मी हे सर्व बाकीचं पण करून घेते, गूळ आणि चण्याचं पीठ एकत्र करून. हे बघा, छान असं आपलं होऊन जातं मस्तपैकी. आणि हे हलकं हलकं पीठ असतं ना, गूळ घातल्यामुळे बघा आता जेवढ्याच तेवढं होऊन जाणार. असं तुम्हाला खूप दिसतंय फुललेलं, पण याचा गुळामुळे ते थोडंसं होणार. आता आपल्याला हे सगळं बाकीचं आहे ते मी करून घेते सर्व आणि मग भेटते. हे बघा, छान असं आपण आता हे मिक्सरमधून फिरवून घेतलं, किती फुललेलं दिसत होतं गूळ घातल्यामुळे. बघा जिथल्या तिथे असं बसून जातं. तर आता आपल्याला ह्यामध्ये का बघा काय काय मी घालते, जे भाजलेल्या गोष्टी आहेत त्या सर्व घालून घ्यायचे. सुकं खोबरं भाजलेलं आहे ते घालून घेते. सुकं खोबरं झाल्याच्या नंतर आपल्याला हे जे काजू बदामचे मी मिक्सरमधून पावडर करून घेतली आहे, तुकडे नाही केले आहेत, पावडर केले आहे. खायला पण बघा खूप छान लागते. तुम्ही अशा प्रकारे क केलात ना तर एकदम चविष्ट अशी तुमची हे सारण होऊन जातं. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे सुंठ पावडर, त्यानंतर जायफळ पावडर, वेलची पावडर आणि जरासं चिमूटभर मीठ, कारण थोडीशी अशी छान अशी चव येते. आणि आता आपल्याला ह्यामध्ये फायनली आपल्याला चविष्ट दाताखाली येणारे हे काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. हे बघा, आता काळ्या तिळाचा वापर केल्याच्या नंतर आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहेत. हे बघा, दिवाळीची पूर्वतयारी म्हणून मी तुम्हाला हे करंजीचं सारण करून दाखवलं आहे. रव्यामध्ये पण करतात, पण अशा पद्धतीमध्ये तुम्ही करून बघा, खूप छान लागतं. आता हे मी सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेते. बघा, काळे तीळ ह्यामध्ये दिसायला जसे छान दिसतात तसे दाताखाली आले तर खायला पण छान वाटतात. आता हे मी सर्व मिक्स करून घेते. हे बघा, मी सर्व सारण आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. कोकणातल्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला करंजीचं सारण दाखवलेलं आहे आणि एक नंबर लागते करंजी अशा पद्धतीत केलं तर सारण. तर आपण पण नक्की पद अशा पद्धतीमध्ये कोकणातल्या पद्धतीमध्ये अशा प्रकारे करंजीचं चण्याच्या डाळीचं भरडून वगैरे भाजून व्यवस्थित असं सारण तुम्ही नक्की करा, खूप छान लागतं. हे बघा, आपण पण अशा न पद्धतीत नक्की करा.
हे बघा मंडळी, मी आपणास मालवणी पद्धतीमध्ये मस्त असं करंजीचं सारण करून दाखवलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.